हे खातं हे नॅशनल हायवे हे जे खातं आहे ते आदरणीय केंद्रीय मंत्री नितीन गडकरीजींचं आहे कोकणातली एक सुपुत्र म्हणून त्या ठिकाणी प्रामाणिकपणे तो रस्ता व्हायला हवा त्यामधल्या अडचणी दूर करण्याचा प्रयत्न करतो आहे आणि प्रयत्न करणार यात काही शंका नाही आणि एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे ज्यांनी या संदर्भात सांगितलं सार्वजनिक बांधकाम म्हणून त्यांच्या मुलाच्या भागांमध्ये आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या सरकारच्या माध्यमातून हजारो कोटी रुपये हे त्यांच्या विकासकामासाठी दिलेत हे विसरतायत त्यांनी त्याबद्दल माझं खरंतर अभिनंदन करायला हवं सबका साथ सबका विकास या माध्यमातून तिथे निधी देण्याचं काम केलं गेलं आहे हे आपण विसरलं गेलं नाही पाहिजे आणि दुसरी गोष्ट असं जे बोलतायत ना मी मुख्यमंत्र्यांना फक्त एवढंच सांगेन युती धर्म पाहण्याचा अधिकार फक्त रवींद्र चव्हाण याचा नाही युती धर्म पाहण्याचा अधिकार हा सर्वांचा असतो जशास तसं उत्तर द्यायला रवींद्र चव्हाण हा समर्थ आहे भारतीय जनता पार्टी म्हणून फार सौजन्याने राहण्याचा माझा स्वभाव आहे परंतु जर मी सौजन्य सोडलं तर अतिशय वाईट पद्धतीने वागायला मी तयार आहे त्यांनी कधी ते सांगावं कित्येक वर्ष उद्धव ठाकरेजींच्या नेतृत्वात मंत्री होते काय केलं कधी कोणतं काम केलंय एक काम करून दाखवलं असं दाखवा ना एक काम एक काम केलं आहे मी हे काम केलंय आहे पस्तीस चाळीस वर्षामध्ये काय केलं काहीच कोकणासाठी केलं नाही आणि मोठमोठ्या हुशारा करत असाल तर चालणार नाही ते उद्धवजी होते त्यांनी त्यांना फार महत्त्व दिलं आता कोण महत्त्व देणारे राहिले नाहीत विसरून जा आता ते सगळं